नमस्कार, मी शुभम मिस्त्री आपलं स्वागत करत आहोत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालो आचऱ्याच्या बाजारात. तर मस्तपैकी आता हो थोडा अर्ध्या वाटेर आहो. तुमका दाखवतोय मी आता पुढे पुढे आचऱ्याचो बाजार आपलो कसो कसो असता तो. आता हे जाताना आता बघा रस्ते जरा आमचे जरा वेगवेगळे आहेत. गावातले रस्ते म्हणजे काय विचारू नको, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते का समजणार आणि गाडी कशी चालवायची ती पण म्हणजे आधी लय विचार करून बाबा रे बाबा. आता आपण हे इलो आचऱ्याक साधारण असो तुमका एरिया दिसतलो आचऱ्याच्या बाजाराक येताना. पहिले दिसली आपल्याक लाल परी, कोकण परी, त्याच्यानंतर एक निळ्या कलरची परी दिसली. तर असे साधारण आचऱ्याचो व्ह्यू हा. तुम्ही कणकवलीच्या रोडने इलास काय असा तुमका आचरा दिसतला. तर मी या गाडी लावलंय जरा बाजू आणि आता म्हटलं तुमका आचरा दाखवूया. असो आचऱ्याचो तिटो हा. तर इकडे तुम्ही एंटर केलात की पहिला तर लेफ्ट साईडीक आपल्याक मालवणाक जावचो रोड मधलो बाजारपेठेचो आणि उजव्या साईडीक देवगडाक जावचो रोड हा आणि परत पाठी वळलास की कणकवलीक जावचो रोड असा. आचऱ्याक गेल्यानंतर आता माझो पहिलो प्लॅन झालो की रामेश्वर मंदिरात जायचा आणि तिकडे गणपती बाप्पा आपल्या आचऱ्याचा विघ्नहर्ता एकूण 42 दिवस विराजमान असता. तर आता पहिला जर आपण तिकडे जातो. तर हय येऊन तुमका एक असो फाटो दिसतलो, तिकडून लेफ्ट मारूचो आपल्याक आणि सरळ सरळ जावचा. तर आपण चलतो हळूहळू पुढे. मग नंतर इसून मंदिराच्या एरियात तुम्ही येतालात. तर मंदिराच्या एरियात येऊन एकंदरीत तुमका असं दिसताला सगळा दुकानात आणि आपलं मुख्य प्रवेशद्वार इथून सुरुवात होतली आतमध्ये जाऊ.
तर पुढे पुढे जाताना आपल्याक आता इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे असं तुमका मेन मुख्य प्रवेशद्वार मंदिराचा, त्याच्यातून आपण एंट्री करतो. तर असं संपूर्ण मंदिराचो प्रवेश हा, इथून आपण आतमध्ये जातो. इकडचा सुंदर नक्षीकाम वगैरे खूप छान प्रकारे केलेला. आतमध्ये आता गाभाऱ्यात एंट्री केल्यानंतर तुम्ही बघू शकता. सुंदर असा नक्षीकाम. गाभाऱ्यात इल्यावर कसा एकदम मन प्रसन्न होता, एकदम शांतता. सर्व भक्त रामेश्वराच्या पाया पडून सगळ्यांचं मन प्रसन्न होता. नंतर गाभाऱ्याच्या बाहेर येऊन इकडून आता डायरेक्ट आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. आचराचा विघ्नहर्ता एकूण 42 दिवस याचं विराजमान झालेला असता. तर तुम्ही सर्वांनी 42 दिवसात कधी पण येऊन तुम्ही या राजाचा दर्शन घेऊ शकता. त्यानंतर एकंदरीत बाहेरचो मंदिराचा परिसर साधारण असो दिसता बघा. इथून मंदिराक आपण गोल प्रदक्षिणा घालून बाजूचो आता तुमका मी परिसर दाखवतोय. तर अशी मंदिराच्या मागच्या साईडची बाजू हा. तर अशा प्रकारे आपलं आता सर्व दर्शन घेऊन झालेला आणि आता आपण निघतो आपल्या मेन कामासाठी, ते म्हणजे बाजारात एंट्री करूक. तर हैसून आता आपण बाजारात सुरुवात करतो. रविवार म्हटल्यानंतर आता बाजारात कोण नाही कोणतरी ओळखीचो दिसतात. तर पुढे पुढे जाऊन आता आपण बाजार बघूया कसो कसो भरलेलो असता, तुम्ही बघू शकता. कॉलेजात असताना आम्ही लय फिराक येवचो बाजारात. एक आमचे एक काका होते, त्यांचा दुकान हा घड्याळ दुरुस्तीचा. आम्ही त्यांच्याकडे काहीतरी प्रॉब्लेम झालो काय त्यांका घड्याळ घेऊन येऊ त्यांच्यारी. त्यांका वाय जरा हात दाखवलंय, म्हटलं काकानू कसे आस. तर त्याला विचारपूस झाली, नंतर पुढे पुढे निघतो आपण. मग आता तुम्ही बघू शकता सगळं बाजार.
तर असंच बाजार फिरता फिरता माका गावलो माझो कॉलेजचो खास मित्र आणि त्याची आई. काहीतरी घेत होती काकी, तो नाही नाही म्हणता. दुकानदार आपल्या ओळखीचोच होतो, ते का सांगितले वाय जरा काहीतरी कमी करून लावा काकानो, मग त्यांना दिल्यान. तर झाला आणि चलतो आपण आता पुढे पुढे. अशा प्रकारे सगळे तुमका आहे भाजी, टोमॅटो, कांदे, बटाटे, वाली, कोबी, कारली सगळा सगळा बाजारात मिळताला तुमका जा काय हव्या ना आता. तुम्ही पण येवा. आणि बाजार मेन म्हणजे आपलो रविवारचो भरता, रविवार आणि गुरुवार हे आचऱ्याच्या बाजाराचे दोन फिक्स वार. असंच पुढे पुढे जाताना आचऱ्याच्या बाजारात तुम्ही आता येईलाच तर तो एक माणूस तुमका दिसतलो बघा, ओळखत असाल कोण नाही कोण बाजारात येणारे रोजचे माणूस जे असतील. भारी माणूस आहे एकदम खतरनाक, नादखुळा. नंतर खाली खाली गेलो आम्ही. वायजरा म्हटला रविवार म्हटला मासे बघून येऊया, घेवचे तर नाही होते पण आपला तुमका दाखवचा म्हणून मी मासे बघू गेले. तर आतमध्ये जातो आता. आतमध्ये अशा प्रकारे काय काय होता आपल्या काय नावात एवढी सामान नाही, बघून काय तर भारी वाटला. मोठे मोठे मासे होते, जसे मासे तसे त्यांचे रेट. हैसून आता पुढे जाऊन बघा तुम्ही बघू शकता. कोणा होय असले तर रविवारच्या बाजारात घ्यावा, तुमका स्वस्त पण गावतील, भाव करून घेतला असतं सगळा गावताला. ही एक काकी आहे, हे बघा मासे तुकडे करून देता भारी.
बाबू, वाली कसे?
वाली 20.
20 रुपये. आणि टोमॅटो? कमी नाही काय करूचा? <laughs> घेवा, चला आता. तर असे छोटे छोटे व्यापारी पण तुमका बाजारात बघूक गावतले. आपण त्यांच्याकडून काय ना काहीतरी बारीक सारीक वस्तू घ्यायची. जरा कसा त्यांका पण जरा बरा वाटत, आपल्याक पण समाधान. कारण ह्या वयात ह्या प्रकारची कामं करणं म्हणजे साधा सोप्या माणसाचा काम नाही. त्यांका मानूचा लागत खरोखरच. बाबूक मी भारी म्हटलंय आणि असंच काम करायचा आणि मस्तपैकी पुढं जायचा असं त्याका काहीतरी सांगितलंय. आणि त्यानंतर आमचं सामान घेऊन झाला आणि आम्ही मग निघालो जरा पुढे. त्याच्यानंतर आता पुढे पुढे जायचा झाला तर माझी आवडती गोष्ट म्हणजे लोणचा.
बाबू.
तर लोणच्याच्या दुकान माका एक गमला, थंय इलय मी. तर काकांका सांगितलंय, माका दोन पाकिटा द्यावा लोणच्याची. दोन पाकिटा घेतलंय, पैसे दिलंय.
दोन पॅकेट.
आणि त्याच्यानंतर आता दुसरी वस्तू म्हणजे मेन आवडता म्हणजे सगळ्यांका आवडता ता मालवणी खाजा.
दोन पॅकेट.
तर खाजा माका लय आवडता आणि आता मुंबईक जावचा म्हटल्यावर खाजा काहीतरी घेऊ काय बाजूच्याक देऊक, आपल्या घरात देऊक, त्याच्यामुळे पाच सहा पाकिटा घेतलंय.
नाव कसं तुमचा?
पैसे दिलंय आणि
ओके.
मस्तपैकी पुढच्या बाजारात निघालो, काय ना काहीतरी बारीक सारीक बघूक.
तेव्हा आमका एक चला. आता आणि परत खंय दुसरा खंय फिरत राहावं नको बाबा.
बाजार फिरता फिरता वाजलो 1. तर बाजार तर झालो थोडंफार घेऊन, पण लागाक लागला मरणाचा ऊन, कसला गरम होय होता. मग नंतर इलो हॉटेलात, म्हटलं आता नाश्ताला करूया, भूक लागलेली होती. मिया खालाय उसळ पाव, मिसळ पाव. आणि त्याच्यानंतर आता निघालो आम्ही घराक, सगळो बाजार करून हळूहळू आता वाटेक लागलो. वाटेत जाता जाता आता पाऊस भेटलो. मगाशी तर गरम होत होता, पण म्हटलं अचानक पाऊस कडे नाही इलो. काय या पावसाचा आणि याचा काय सांगू शकत नाही. अवकाळी पावसा त्याच्यामुळे आता कसं त्याचे दिवस संपले ना, मग आता पाऊस कधी पण येऊ शकता, कधी पण जाऊ शकता. त्याच्यामुळे म्हटलं असो, जशी तुझी इच्छा, पडत राहू, मी आपलं चलत राहू, चलाय माझ्या वाटेत. घराक जाऊच्या वाटेत निघालो तर आता काय करू काय, गाडी फिरवतो, म्हटलं पेट्रोल तर भरू काय. पेट्रोल पंपावर गेलो आणि पेट्रोल भरलंय पहिला.
तेवढ्यात माझ्या मागसून आमच्या वाडीतले दोघ तीन पोर इले, तेंका जरा कॅमेऱ्यात घेतलंय मस्तपैकी. आणि नंतर मग घराक जाऊक निघालो हळूहळू बाईकवरून. पाऊस तर काय बारीक सारीक चालूच होतो, वाईट पुढे जाऊन कसं मन झालो. म्हटलं चला आता हळूहळू जाऊया घरात आणि निघालो. तर वाटेन जाताना ह्यो एक माणूस गावलो, वळखीचो होतो. तेका मग परत मी पुढे काढलंय, तो आमच्या पाठी रावलो. परत मग थोड्या वेळान तो आमच्या पुढे गेलो. म्हटलं जा बाबा तू, तुका लय गाया, तू तुझ्या कामाक जा, मी माझा घर काय हय जा, जाऊ दे बाबा, चला बाय बाय. आणि आता आम्हा घरा गेलो. चला धन्यवाद मंडळी, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.